प्रतिज्ञापत्र द्या आणि त्याच्यात हमी द्या की तुम्ही माझा फोटो वापरणार नाही. तसं प्रतिज्ञापत्र आणि हमी अजितदादांच्या वतीने आज देण्यात आलं आणि आता तुर्तास तरी अजितदादा हे घड्याळ वापरू शकतील आणि तुतारी हे चिन्ह पण अजितदादांनाच, पवारसाहेबांना आणि सुप्रिया पवारसाहेब हे तुतारी चिन्ह लोकसभा आणि विधानसभेपर्यंत वापरू शकतील. आणि पुढे एक मिनिट मला नीट, पुढे लोकसभा आणि विधानसभेसाठी ते वापरू शकतील. आणि आता पुढे अजितदादांना दरवेळेस जेव्हा ते घड्याळ वापरतील, घड्याळ चिन्ह हे वापरतील, त्यावेळेस त्यांना सांगावं लागेल जाहिरातीमध्ये किंवा लिहावं लागेल की घड्याळ चिन्ह हे मला कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत अंतिम निकाल येत नाही तोपर्यंतच मी घड्याळ हे चिन्ह वापरणार आहे. सिंघवींचा आज प्रयत्न काय होता की घड्याळ पण चिन्ह, पवारसाहेबांचा प्रयत्न होता की घड्याळ चिन्ह हे अजितदादांकडून काढून घ्यावं, कारण घड्याळ हे चिन्ह रुजलेलं आहे महाराष्ट्रात आणि ग्रामीण भागात लोक घड्याळ म्हणजे NCP असं म्हणतात. पण तो प्रयत्न थोडा फोल ठरला. कोर्ट म्हणला आता खूप उशीर झालेला आहे, इलेक्शन कमिशननी ऑर्डर दिलेली आहे, आम्ही हे पलटवू शकतो, पण त्याला अजून काही महिने वेळ आहे, 6 आठवड्यानंतर परत हे मॅटर ऐकलं जाईल, तुर्तास तुम्ही इलेक्शनवर कॉन्सन्ट्रेट करा. आणि सुनील तटकरे यांना पण सांगण्यात आलंय राज्य अध्यक्ष NCPच्या की तुम्ही पण जाहिरात काढा आणि सांगा की आम्ही फोटो वापरणार नाहीये सगळ्या वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये आणि पूर्ण देशात पण अजित पवारांना सांगण्यात आलंय की तुम्ही घड्याळ हे वापरू शकता, पण त्या जाहिरातीत असं लिहा की त्याच्यात हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे आणि आम्ही फक्त कोर्टाने जोपर्यंत सांगताय तोपर्यंतच हे चिन्ह आम्ही वापरणार आहे. पण तुर्तास तरी लोकसभेसाठी तरी अजितदादा हे घड्याळावर लढतील आणि पवारसाहेब हे तुतारी चिन्हावर. फोटो दाखवला होता निलेश लंकेंचा एक 15 दिवसापूर्वी की 8 दिवसापूर्वी की हे पवारसाहेबांचा फोटो वापरतायत. तर रोहतगींचं म्हणणं होतं की हे जे आमदार आहेत ते आता म्हणजे पवारसाहेबांकडेच गेलेले आहेत. तर सिंघवींचं म्हणणं होतं अजून ते आमच्याकडे आलेले नाही आहेत, फक्त एका प्रकाशनासाठी, पुस्तक प्रकाशनाच्या वेळेस ते पवारसाहेबांच्या जवळ बसले होते. तर थोडी अशी खडाजंगी त्याच्यावरून झाली आणि मग थोडी बाचाबाची अशी झाली. पण आज बघा फक्त सिंघवी हे पवारसाहेबांकडून होते, पण अजितदादांनी पूर्ण खबरदारी घेतली होती. त्यांच्या वतीने मुकुल रोहतगी, मनिंदर सिंग, सिद्धार्थ भटनागर, नीरज किशन कौल हे सगळे वकील होते. त्यामुळे त्यांनी पूर्ण प्रयत्न केला. पवारसाहेबांचा जो प्रयत्न होता की घड्याळ हे चिन्हच काढून घेण्यात यावं अजितदादांकडून, तो काही प्रमाणात फोल ठरला आहे, कारण हे चिन्ह अजितदादा कोर्टाचा मेन मुख्य निकाल येईपर्यंत तरी वापरू शकतात आणि तो काही निकाल लवकर काही येत नाही. कोर्टाने विचारलं होतं की कोणत्या बेसिसवर इलेक्शन कमिशननी नुसता आमदार खासदारांच्या आणि विधानसभा विधान परिषद सदस्यांच्या बळावरच हा पक्ष अजितदादांना दिला. तर त्यावेळी रोहतगींचं म्हणणं होतं की त्या पक्षाची घटना, ऑर्गनायझेशन, इलेक्शन्स वगैरे जे आहेत त्याच्यात तुम्हाला त्याच्यात इलेक्शन कमिशन कन्क्लुजनला येऊ शकलं नाही, त्यामुळे कोणाचे आमदार खासदार जास्त आहेत त्याच्यावरच इलेक्शन कमिशननी ते निर्णय दिलेला आहे. आणि शेवटी इलेक्शन कमिशनचा हा निर्णय सुप्रीम कोर्ट उलटू शकतं, जे तेव्हा होईल तेव्हा होईल तो निर्णय. रोहतगी फक्त म्हणले आता तुतारी वाजवणारा माणूस तुम्ही आता तुतारी वाजवत बसा, असं लाईटर मोडमध्ये. तर सिंघवींचं म्हणणं होतं की हे शिवाजी महाराजांपासून छत्रपती शिवाजी महाराजांपासून ही तुतारी ही वापरण्यात आलेली आहे आणि ते एक सिम्बल आहे महाराष्ट्रात. तर ते फक्त अशी थोडीफार खडाजंगी झाली, दुसरं काय त्याच्यात महत्त्वाचं असं काय नाही. महत्त्वाचं हेच आहे की आता अजितदादा हे घड्याळ वापरू शकतात. पवार साहेबांचा प्रयत्न होता की अजितदादांना हे चिन्ह मिळू नाही, पण तो काही सक्सेसफुल झालेला नाहीये. आणि तुतारी हे चिन्ह पण आता पवार साहेबांना हे प्रोव्हिजनल चिन्ह इलेक्शन कमिशनला सांगितलंय की तुम्ही हे त्यांना देण्यात यावं आणि कुठलाही अपक्ष उमेदवार किंवा कोणीही तुतारी वापरू शकणार नाही, फक्त sharad pawar, NCP Sharadchandra Pawar हेच तुतारी हे चिन्ह वापरू शकतात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.